ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुळामध्ये बिगर दाड्या मिशाच्या niteshrane याला ठाकरे कुटुंबावर आणि तेजस साहेबांवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही. niteshrane, अरे बाबा, तुम्ही तुझं कुटुंब सहकुटुंब परिवार त्या अंबानीच्या अदानीच्या दरवाजात तुम्ही भीक मागत बसताय, त्यांच्या दरवाजामुळे तुम्ही येणं जाणं करून रस्ता पडलेला आहात, तुम्हाला हे बोलायचा अधिकार नाही. आणि तेजस साहेबावर तुझी टीका करतोय, मुळामध्ये तेजस साहेबाच्या नादाला बिलकुल लागू नका. तेजस ठाकरे साहेब हे बाळासाहेबांचा नातू आहे, विसरून जाता कामा नये. जर तेजस साहेबांनी नुसतं तुला खांद्यावर हात ठेवून जर दाबलं तर तू मातीत गाडला जाशील, तू सापडणार पण नाही, तुझी मिसिंग दाखल करावं लागेल, तू गायब झालेला लक्षात ठेव. तुझी भाजपच्या जीवावरची जी फडफड चालू आहे ना, ए niteshrane, तुझी जी भाजपच्या जीवावरची फडफड चालू आहे ना, ती फडफड फक्त तीन महिन्यापुरती लक्षात ठेव. तुझी फडफड हीच आदित्य साहेब ठाकरे आणि तेजस साहेब ठाकरे तुझी पक उपसून काढून फेकून देतील, त्यावेळेस तुला तडपडावं लागेल, तडपडावं लागेल. अहो, मुळामध्ये ज्या पद्धतीनं nachya म्हणून हिनवलं गेलं साहेबांना, अरे niteshrane, नाच्याला दाडी आणि मिशा नसती, लक्षात ठेव. तू दुसरा नाच्याच आहे, तू नाच्याची कॉपी आहे आणि तू भाजपच्या फडामध्ये नाच्याचं काम करतोय. तू नाच्याची जबाबदारी शंभर टक्के पार पाडणारा तू भाजपचा nachya आहे. म्हणजे खरं तर सांगू का, तुझी उंची आहे का रे तेजस साहेब ठाकरे एवढे? अरे तू तेजस ठाकरे साहेबांच्या गुडघ्याला पण लागत नाही niteshrane. तू जाताना जर धडकला तर तू बेशुद्ध पडशील. अरे त्यांची उंची कुठं, तुझी उंची कुठं? तू आता फक्त तुझं राहिले सुरलेलं दोन तीन महिने तू बघून घे. दोन तीन महिन्यामध्ये जर तुला काय करता आलं तर नीट वागता आलं तर वाग. दोन तीन महिन्यानंतर या राज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची सत्ता येणार आहे, त्यावेळेस या राज्याचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल. त्यावेळेस तुझी भाजपच्या जीवावर भाजपनं तुकडे टाकून वाढलेली जी मस्ती आहे ती याचा मुडला सगळं उतरली जाईल. नवी नाही का राव? अहो त्या राणे कुटुंबाला उद्धव साहेबावरती, आदित्य साहेबावरती, तेजस साहेबावरती, ठाकरे कुटुंबावर बोलल्याशिवाय, टीका केल्याशिवाय भाजपवाले त्यांना तुकडा टाकत नाही, ती त्यांना पोटभर अन्न मिळणार नाही. भाजपनं बोली केलेली आहे, ज्या वेळेस भूक म्हणेल त्यावेळेस कुत्र्यासारखं भुकावं लागतं ह्यांना, म्हणून ते भुकतात, म्हणून ते टीका करतात. अन्यथा या लोकांना कुत्रा देखील महाराष्ट्रात कुणी विचारणार नाही.